श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
दिनांक 13/8/2025 विशेष ग्रामसभा आयोजित केली होती. सभेसाठी आवश्यक ती गणपूर्ती झाल्याने सभा चालू करायची ना सरपंच मॅडम? सभा चालू करायची ना? आज दिनांक 13/8/2025 वार बुधवार दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालय पेमदरा या ठिकाणी विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर सभेचं कामकाज हे सभेचं कोरम पूर्ण झाल्यानंतर माननीय सरपंच यांच्या परवानगीने सुरू करण्यात येऊन आजच्या सभेचे विषय आहेत मागील सभा इतिवृत्तांत वाचून कायम करणे हा 1 नंबरचा विषय आहे. 2 नंबरचा विषय कला केंद्राबाबत चर्चा करणे आणि 3 नंबरचा विषय ऐनवेळी किंवा मान्यवर किंवा अध्यक्षांच्या परवानगीने येणारे विषय. आजच्या सभेचा पहिला विषय आहे मागील सभेचे इतिवृत्तांत वाचून कायम करणे.
एका विषयावर लावलेली आहे.
नाही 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 नाही
तुम्ही ऐका, तुम्ही रेग्युलर सभा लावलेली नाही. ही रेग्युलर सभा आहे का?
सर, विशेष ग्रामसभेत जरी लावली तरी विशेषच ग्रामसभा आहे.
नाही नाही, ही रेग्युलर सभा आहे का मला एवढं सांगा. हा, मग विशेष ग्रामसभेला मागील काही आवश्यकता नाही.
विशेष ग्रामसभा जरी लावली तरी मागील सभेचं इतिवृत्तांत वाचणं हे
एका विषयावर घेतलेली सभा आहे. त्याच विषयावर बोला.
एकाच हे पहा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट शांत राहा.
मागील सभेचं इतिवृत्त मंजूर केलं जाणार नाही.
दुसरा विषय घेणार नाही, फक्त
नाही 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 नाही, ऐका, मागील सभेला आम्ही होतो का?
2 मिनिटं.
मागील सभेत
अहो पाठीमाग
ते महिलांचं ऐका ना तुम्ही 2 मिनिटं. महिलांचं ऐका, त्यांची मनोगत ऐका, त्यांचं म्हणणे काय महिलांपेक्षा तर काय.
ग्रामसभा विशेष ग्रामसभा आहे आणि याच्यामध्ये फक्त कला केंद्र बंद झालं पाहिजे ही दुसरा विषय ठीक आहे, नको नंतर घ्या तुम्ही काय बोलायचं
एकच विषय आहे, मागील इतिवृत्त वाचू नका.
ही ग्रामसभा
तुमचा फक्त विषय हा आहे का कला केंद्र बंद झालं पाहिजे, मान्य ना सगळ्यांना? सगळ्यांना फक्त कला केंद्र बंद झालं पाहिजे हाच विषय.
नाही नाही नाही
पुढचा विषय काय बोलू नका, ठीक आहे? काय बोलू नका, तुम्ही शांत बसा. जे विषय आहे ना ते विशेष ग्रामसभेमध्ये कायदा
कायम करणे हा विषय रद्द करण्यात येतोय. पुढील विषय कला केंद्राबाबत चर्चा करणे हा विषय आपण घेऊ.
त्यानुसार सभा क्रमांक 2 नंबरचा विषय कला केंद्राबाबत चर्चा करणे. आता याबद्दल सरपंच तथा सभेचे अध्यक्ष यावरती सविस्तर बोलतील.
आपण सर्वजण एक विशेष माशी ग्रामसभेचं आयोजन केलं, त्या संदर्भात उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कारण पहिल्यांदा विशेष असा जाणवतो का पहिल्यांदा एवढा कोरम कंप्लीट झालेला आहे, आपल्या सर्वांचं स्वागत. त्याचप्रमाणे कुणाला काही शंका असतील, एक सरपंच म्हणून आपल्याला रीतसर प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलं जाईल सरपंच या नात्याने. नाही विचारू शकता.
मी अनिता बेलकर. मॅडम, कला केंद्राचा विषय एवढा बाहेरच्या गावामध्ये माहीत झाला, आपण सरपंच म्हणून आपल्याला कसं माहीत नाही झाला? बाहेरच्या लोकांना माहीत झाला, आपल्या गावाला बाहेरून फोन येतो. हा विषय तुम्हाला का माहीत नाही झाला? तुम्ही सरपंच आहात गावचे.
आता ताई, आपण जो प्रश्न मांडला, बाहेरच्या लोकांना माहीत झाला, आपल्या गावच्या लोकांना माहीत नव्हतं, हे मला माहीत नव्हतं. बहुधा हे झालेलं प्रत्येकाला माहीत होतं गावात.
तुम्हाला माहीत नव्हता, बाहेरून माहीत झालं तेव्हा तुम्हाला काय झालं? आता त्यांनी सांगितलेली त्यांनी सांगितलं का त्यांना पूर्ण हे घेतलेलं आहे, परवानगी मिळालेली आहे आम्हाला.
शांत बसा. जवळ लावा, जवळ लावा.
गावातून पण परवानगी मिळाली आहे, मग त्या कशा त्यांना मिळाल्या? तुम्हाला माहीत नसताना त्यांना परवानगी कशा मिळाली?
माईक जवळ धरा.
कुठलाही गैरसमज करून देऊ नये.
ए, तुम्ही शांत बसा. ए पोरांनो, बोलू नका, बोलू नका.
तुम्ही जर बोलताय हा विषय सर्वांना माहीत होता तर त्यांना समोर घ्या, आपण त्यांच्याशी बोलू. आणि सभा झाली म्हणताना तर जे सभेला हजर होते त्यांना सगळ्यांना इथं बोलून घ्या, आपण सगळ्यांशी बोलू. आज आपण त्यासाठी ती विशेष ग्रामसभा घेतलेली आहे ना, आपण सगळ्यांशी बोलू, जे त्या त्या ग्रामसभेला हजर होते त्यांना बोलू शकतो.
ज्याला कुणाला कला केंद्र पाहिजे त्यांनी हात वरती करायचं आहे.
हो, कॅमेरे फिरवा बरं तिकडे.
कॅमेरा फिरवा, पलीकडे पाठीमाग कॅमेरा फिरवा.
त्यांनी हात वरती करा. ज्याला कुणाला कला केंद्र चालू पाहिजे त्यांनी हात वरती करायचं आहे.
कुणालाच नाही पाहिजे.
ऐका ऐका, तसं नाही, बोलू नका. इथं बहुमताचा लफडा आहे. लोकशाही, आपण लोकशाही जगतोय, आपण लोकशाही जगतोय. प्रत्येकाने जर आता लास्ट ज्याला सेकंड हे बघा, लास्ट ज्याला कुणाला कला केंद्र पाहिजे त्यांनी हात वरती करा. हा लास्ट चान्स आहे. सचिव साहेब तुम्ही भेटा. दुसरा विषय काही 2 मिनिटं.
थांबा,
आता महत्त्वाचा विषय, कला केंद्र आपल्याला बंद करायचं आहे आणि त्यासाठी कुणा कोणाच्या पाठीमागे हात वरती करा. आणि ऐका, 2 मिनिटं शांतता, 2 मिनिटं शांतता, 2 मिनिटं शांतता, 2 मिनिटं शांतता. सर्वांना विनंती, 2 मिनिटं 2 मिनिटं शांतता प्लीज, 2 मिनिटं शांतता. हे पहा, हे पहा, ऐका ऐका, 2 मिनिटं,
ए शांतता.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं. हे पहा, इकडे सर्व ग्रामस्थ आहे, इकडे ग्रामपंचायत बॉडी आहे, हे सर्व आहे. याच्यात माझ्या मते मला जे दिसलंय, मला जे दिसलंय, एक मिनिट, मला जे दिसलंय त्या बहुमतामध्ये कला केंद्र बंद करण्यासाठी लोकांचा प्रतिसाद आहे.
एक मिनिट,
हा, आणि तुम्हाला जर डाऊट असेल सचिव साहेब, डाऊट असेल पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आपण ह्या 3 वेळा घेणार आहे, लक्षात ठेवा. आपण हे 3 वेळा घेणार आहे ऑन कॅमेरा, ते पण ऑन कॅमेरा, ऑन कॅमेरा. सचिव साहेब तुम्ही कृपया उभे राहा.
सचिव साहेब उभे राहा,
आपण अध्यक्ष आहेत, ओके. हे पहा, 2 मिनिटं ऐका, शांतता राखा, शांतता राखा.
त्यांना लिहू दे, लिहू दे, लिहू दे त्यांना, लिहू दे,
आपण एकदा चान्स दिलाय, आपण 3 चान्स देणार आहे. आता दुसरा चान्स, कला केंद्र कुणाला पाहिजे त्याने हातवरती करा. ते नाही ऐका, बोलू नका. आपल्याला इथं मत, आपण इथे एक मतदानाची प्रक्रिया राबवतोय, आपण लोकशाहीमध्ये जगतोय, लक्षात ठेवा. कला केंद्र कुणाला पाहिजे त्याने हातवरती करा. कला केंद्र कुणाला पाहिजे हातवरती करा. एकाचा हातवरती नाहीये, हे प्रोसिडिंगला घ्या साहेब, बरोबर. दुसरा चान्स, ज्याला कला केंद्र बंद करायचंय त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून हातवरती करा. शांतता, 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 शांतता. हे पहा मित्रांनो, आपल्या 2 चान्स झाले, आपल्या 2 चान्स झाले. सगळं प्रोसिडिंगला 3 दिले आणि हा लास्ट चान्स आहे, हा लास्ट चान्स आहे. ज्याला कुणाला कला केंद्र चालू पाहिजे त्यांनी हात वरती करा. कॅमेरामॅन वर कॅमेरा सर्व फिरा. 5 मिनिटं गेलं तरी चालतील, हे पूर्ण आलं पाहिजे त्याच्यामध्ये. कृपया सर्वांना एक विनंती आहे, पूर्ण घ्या, पूर्ण एक पूर्ण एवढी शूटिंग झालं पाहिजे. ज्याला कुणाला कला केंद्र पाहिजे त्यांनी हात वरती करा. ही लोकशाही आहे, ही लोकशाही आहे, कुणी पण हात वरती करू शकतो. कुणाला याच्यामध्ये बळजबरी करत नाहीये. आणि ऐका, पहिला महत्वाचा, इथं कुणालाही दबाव नाहीये. ज्याला पाहिजे त्यांनी आपलं मत व्यक्त केलं पाहिजे, त्यांनी हात वरती करा, त्याचा सन्मान केला जाईल, त्याला काही नाही. जर लोकमताचं झालं कला केंद्र पाहिजे तर आपण ते चालू करू, बरोबर. आता लास्ट चान्स, लास्ट चान्स, हा लास्ट चान्स लक्षात ठेवा. कॅमेरामॅन आणि सर्व सचिव साहेब ऐका, आता आपण एक शिवाजी महाराजांच्या शिवभक्त आहे, आपल्याला कला केंद्र बंद करायचं आहे तर त्या आवाजात घोषणा द्यायची आहे आणि हात वरती करून कला केंद्र बंद करायचं आहे का नाही, जर बंद करायचं असेल तर हात वरती करून घोषणा द्या.
शांतता, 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 मित्रांनो शांतता, मित्रांनो शांतता, मित्रांनो शांतता, मित्रांनो शांतता, शांतता, सर्वांनी शांतता, कृपया सर्वांनी शांतता राखा, कृपया सर्वांनी शांतता राखा. वाचून दाखवायचं आणि आम्हाला ते प्रश्न आत्ताच कॉन्ट्रॅक्टवरती रजिस्टर पाहिजे आणि ते
जनतेला वाचून दाखवा काय लिहिलंय ते.
आम्ही ऐका, हा ठराव करा.
सर, ठराव करा.
नाही, तोपर्यंत ग्रामसभेतून तर कोणी उठणार नाही.
हे लिहिलंय ते वाचा ना.
आम्ही 5 वाजे 5 तास थांबायला तयार आहे. तुम्ही 2 तास म्हणले ना, तुम्हाला 5 तास दिले. ग्रामस्थ मंजूर आहे ना? तुम्हाला जर एक ठराव करा, 5 तास देतो आम्ही. ऐका, यांनी 2 तास दिले, आता वाजले किती विजय सांग. आम्ही 5 वाजेपर्यंत एकाने उठायचं नाहीये. आजचा दिवस आपल्यासाठी लक्षात ठेवा, एकाने पण उठायचं नाहीये आणि इथं जागा प्रोसिडिंग द्यायची आम्हाला.
आज ग्रामसभेचं नियोजन झालं, सर्व महिला माता भगिनींचं, माझ्या बंधूंचं, सगळ्यांचं एक हे झालं का कला केंद्र बंद झालं पाहिजे. हे आज ग्रामपंचायतमध्ये येऊन सर्वांनी मन मोकळाने ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांचा संवाद झालाय. ही आज वेळ पहिल्यांदा आलेत मला वाटतं. आजपर्यंत कुणीही ग्रामपंचायतमध्ये येऊन ना की सरपंच ग्रामस्थही नाही आले आणि सरपंच तर सोडून द्या, जर कुणी आपल्याला हे विचारायचं होतं का कला केंद्र बंद करायचं, मी गेली जवळजवळ महिनाभर व्हॉट्सअप ग्रुपवर हीच चर्चा बघत होते का सरपंचांनी हे केलं, सरपंचांनी ते केलं. मला ही एक जनतेला प्रश्न विचारायचा आहे, जर सरपंच म्हणून आपण एका महिलेला टार्गेट करत असाल तर ह्या कला केंद्राचं मूळ या गावात आणलं कोणी? ना सरपंच म्हणून, ग्रामपंचायत म्हणून ना गावातलं कुणी गेला होता? नक्कीच हा, हेही मला उत्तर पाहिजे.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, सर्व एक एक विषय घ्या, सर्वांना कळकळीची विनंती आहे, एक एक विषय घ्या. अध्यक्षाला तो प्रॉब्लेम, अध्यक्षाला बोलायचोय. लक्षात ठेवा, एक मिनिट आमची मॅडम, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐकू शकता मॅडम, काय झालंय काय नाही झालं, कोणी काय केलंय, त्याच्यासाठी आम्ही पुन्हा ग्रामसभा 15 ऑगस्टला लावणार आहे. दोन मिनिट ऐकून घ्या मॅडम, माझा अधिकार मला कोणी बोलू नका. मी तुमच्या बोलण्यात कधी थांबलो नाही, मी तुमच्या बोलण्यात कधी थांबलो नाही.
पहिला विषय ऐका, तुमचा तो पण मुद्दा घेतो. ऐका ऐका, 2 मिनिट ऐका. तुम्ही आता जो मुद्दा काढला ना त्याचं पण उत्तर आम्ही तुम्हाला देतो, ते नाही पण पहिला 5च्या नंतर आम्हाला प्रोसिडिंग घ्या हा विषय, त्याच्यानंतर तुमच्या विषयाचं प्रोसिडिंग आम्ही द्यायला तयार आहे. एक पण ग्राम घेऊन जाणार नाही आणि त्याला उत्तर आम्ही तयार आहे. तुम्ही बोलताना त्याला जाण्याचे आमचा तुम्हाला तुमच्या पाठीमागे पूर्ण मुंबईकर असतील, महिला असतील, फक्त आम्हाला हा ठराव या प्रोसिडिंगवरती पहिला द्या, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न घ्या, त्या पण प्रोसिडिंगवरती घेऊ, पण आम्हाला पहिले हे प्रोसिडिंगवरती घ्या. तोपर्यंत ऐका, तोपर्यंत प्रोसिडिंग होत नाही. एकाने इथून उठायचं नाही, एकाने इथून उठायचं नाही, हे मान्य आहे ना? 5 वाजू द्या, 10 वाजू द्या, आज पूर्ण रात्र गेली तरी चालेल. ही आजची आपली लास्ट संधी आहे. पुन्हा आपल्याला कोणी गावामध्ये विचारणार नाहीये.
मांडा आणि तो ठराव रद्द करून टाका. ग्रामस्थांची विनंती आहे, तो ठराव रद्द करायचा ना, तो ठराव रद्द करून टाका. पहिला ठराव.
म्हणून मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्माने पुनीत झालेली जुन्नर तालुका आणि जुन्नर तालुक्याची ही पेमदरा गावची भूमी. आज आपण या ठिकाणी पेमदरा गावातील ग्रामस्थ भगिनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत. मला वाटतंय गावामध्ये सत्याचा कार्यक्रम सोडला तर एवढी गर्दी गावामध्ये कधीच होत नाही, परंतु आज मनापासून सगळे आलेले आहेत आणि ते सगळ्यांना मनापासून असं वाटतंय की कला केंद्र बंद झालं पाहिजे. आणि ही सगळी भूमिका आम्ही मुंबईकर पुणेकर ही सगळी भूमिका घेऊन गेली. मॅडम म्हणतात की एक महिना ग्रुपवर चर्चा चालू आहे. मॅडम, आम्हाला हे सगळं ग्रुपवर मीडियाच्या माध्यमातून कळालं. अनेक भगिनींनी बाईट दिल्या, साहेबांनी युट्यूब चॅनेलवर टाकलं आणि तेव्हा आम्हाला सुद्धा कळालं की आपल्या जन्मभूमीत काय चाललंय. ज्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक महिलेला आई मानलं, त्या त्यांच्याच जन्माने पवित्र झालेल्या भूमीत पायामध्ये घुंगरं नाचणार आहेत का? पायामध्ये घुंगरं बांधून महिला नाचणार आहेत का? शर्मेची बाब आहे, शर्मेची बाब आहे. आपल्या गावा शेजारच्या गावामध्ये 4.5 कोटीची कामं होत आहेत, 4.5 कोटीची. शासनाच्या विविध योजना आणल्या जातात, शिक्षण, आरोग्य,
लहान मुलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्यावेळेस आपल्या गावामध्ये सुद्धा आम्ही सगळ्या ग्रामस्थांची हीच भूमिका आहे की गावामध्ये विकास कामं आणा, ग्रामपंचायतीच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहू, परंतु जर गावाची बदनामी होणार असेल, कला केंद्रासारखी बदनामी होणारी घटना जर आमच्या गावात येणार असेल, होणार असेल, तर त्याला त्याचा आमचा विरोध आहे. आणि हा विरोध आम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही नोंदवत आहोत. मला तुम्हाला विनंती करायचं आहे, सचिव ग्रामसेवक साहेब, आपण गावाचे सेवक आहात. आम्ही सातत्याने आपल्या संपर्कात होतो. आम्हाला खरं तर 10 तारखेलाच आम्ही गावी येणार होतो, परंतु कुठल्याही प्रकारे भाऊसाहेबांचा प्रतिसाद योग्य प्रकारे आलेला नाही. आपण ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचेच ग्रामसेवक नाही आहात, पूर्ण गावाचे ग्रामसेवक आहात. त्यामुळे गावाची जी भूमिका असेल ती तुमची भूमिका असली पाहिजे. मागच्या सभेमध्ये जेव्हा केव्हा सभा झालेली आहे त्या सभेमध्ये जो ठराव झालेला आहे तो ठराव पहिल्यांदा रद्द करा आणि ते लिहून घ्या. राहिला प्रश्न प्रोसिडिंगचा, संदीप म्हटला 5 वाजेपर्यंत काही आवश्यकता नाही. विशेष ग्रामसभेचे अध्यक्ष प्रथम नागरिक सरपंच मॅडम होते उपस्थित आहेत, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित आहेत, स्वतः सचिव म्हणून भाऊसाहेब उपस्थित आहे. प्रोसिडिंग लिहायला, ठराव लिहायला फार तर 10 मिनिट लागतील. ठराव लिहा, सूचक अनुमोदक आमच्या कुणापैकी कुणाचं नाव लिहा आणि मागील ठराव ज्या तारखेला ठराव झालेला आहे ती तारीख लिहा, वार लिहा. या सभेत हा झालेला ठराव आजच्या विशेष ग्रामसभेत बहुमताने हा ठराव आम्ही रद्द करत आहोत आणि प्रस्तावित असलेलं कला केंद्र या ठिकाणी या गावात उभं राहणार नाही अशी ग्रामस्थांची भूमिका असल्याचं आम्ही जाहीर करत आहोत. अशा प्रकारचा ठराव या ठिकाणी कृपया रजिस्टर करण्यात यावा, नाहीतर आपण सगळे आपले सगळे कामधंदे सोडून आम्ही तर मुंबईवरून आलोय, इथे दिवस इथे एवढा वेळ आपण बसलेला आहे, जर हे कायदेशीर झालं नाही तर आपल्या सगळ्या इथे उपस्थितीला काही अर्थ नाही. त्यामुळे पहिल्यांदा कायदेशीर झालं पाहिजे आणि ते कायदेशीर करा, ठराव करा, सूचक अनुमोदक लिहा आणि जो ठराव तुम्ही लिहिलेला आहे तो सर्वांसमोर वाचून दाखवा, तरच आम्ही सगळ्या गोष्टी मान्य करू, अन्यथा आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. धन्यवाद.
त्या ठिकाणी cultural hall and exhibition cum convention centre याचा प्रामुख्याने तिथं काम चालू आहे. त्याचा अर्थ सांगतो मी तुम्हाला. तिथं त्या कार्यक्रमासाठी ते डिझाईन केलेले असते. मूळतः ते सभागृह सांस्कृतिक अभिव्यक्ती आणि सामुदायिक सहभागासाठी सज्ज आहे आणि ते आता ते सामूहिक नसून ते वैयक्तिक आहे त्यांचं. ते व्यवसाय आणि काही संमेलनाला लक्ष केंद्रित करण्यासाठी ते तिथं ते चालू आहे. तर त्यांचा जो उद्देश आहे प्रामुख्याने तिथं नाट्यप्रयोग करणे, मैफिली, नृत्य सादरीकरण करणे, कला प्रदर्शने आणि सामुदायिक मेळाव्यांसारख्या सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी हे तिथं त्यांनी उभारलं आहे. त्या ठिकाणी स्टेज आणि बसण्याची जागा, ड्रेसिंग रूम आणि कला प्रदर्शनासाठी जागा असू शकतात तिथं आणि स्थानिक सादरीकरणासाठी व्यासपीठ असतं तिथं, प्रदर्शन हॉल, संग्रहालय, थिएटर वगैरे या गोष्टी आम्हाला त्या इथं तुम्ही भाऊसाहेब या नमूद करा का आम्हाला ते हे ठराव लिहून घ्या, ते रद्द करायचं. ते त्या ग्रामसभेमध्ये असं ठराव झाला, त्याच्यामध्ये उल्लेख करा cultural hall and exhibition cum convention centre.
सर्व उपस्थित ग्रामस्थ, मुंबईकर मंडळी, सर्व पत्रकार बांधव आणि सगळी समाजव्यवस्था व्यवस्थित टिकवण्यासाठी आपल्या आळेफाटा बेल्हा पोलीस स्टेशनचे सर्व साहेब लोक या ठिकाणी हजर राहिले, सर्वांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो, आभार मानतो. ज्या विषयावर हा आत्तापर्यंत जवळजवळ महिनाभर चाललेला गदारोळ हा आपण फक्त व्हॉट्सअपला बघत होतो, ऐकत होतो, वाचत होतो. सरपंचांच्या परवानगीनुसार मला फक्त ठराव काय कॅन्सल केलाय आणि काय आता ठराव घ्यायचा आहे एवढंच फक्त मला सांगायला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मी याच्या व्यतिरिक्त बरंचसं बोलण्याजोगं होतं, परंतु मी ते बोलू शकत नाही. या गावामध्ये जो काही कला केंद्राला, त्या कला केंद्राच्या कामासाठी जी कोणी जागा दिलेली असेल त्या जागेमध्ये एकतर ही जागा त्यांना द्यायला नव्हती पाहिजे, योगायोगाने त्यांनी दिली, त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु ही जर जागा त्यांना दिली नसती तर हा पुढचा आत्तापर्यंत एवढा करावा लागलेला अट्टहास हा झाला नसता. ज्या पत्रकारांच्या माध्यमातून, बाईटच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून जी ह्या गावाची बदनामी झाली, ही बदनामी झाली नसती. म्हणून पहिल्यांदा त्यांना ही जागा कशासाठी पाहिजे होती याचा विचार करून जागा द्यायला पाहिजे होती. जर ती जागा त्यांना जमीन कसल्यासाठी दिली असती तर फारच आनंद होता, परंतु ही जर जागा जर त्यांना सांस्कृतिक लोकनाट्य कलाकेंद्र यासाठी जर दिलेली असेल तर ही फार मोठी खेदाची बाब आहे. असो, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु सरपंचांच्या परवानगीनं जो काही समजा ठराव दिलेला असेल त्या कलाकेंद्र चालू करण्यासाठी आणि आत्ताच्या सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये जी काही चर्चा झाली आणि त्यानुसार जो काही ठराव होत आहे किंवा ठराव होणार आहे, हा हे आता मुंबईला सांगितलं प्रोसिडिंग संध्याकाळपर्यंत आम्हाला पाहिजे. सचिव भाऊसाहेब हे त्याचा ठराव देतील आणि याच्या पुढं मी सरपंचांच्या परवानगीनुसार जेवढं बोलायचं होतं तेवढं बोललोय, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
मुद्दा सांगितलं.
मध्ये घाण करतोय.
आज तो सारखे आदिवासी लोक कशाला बोलायचं व्यासपीठावर? स्वतः दारू विकायची. अक्का लोक काही मूर्ख आहे का, येडे आहेत का जमा झालेली? हा, अख्खी दारू त्यांनी स्वतः विकायची डुप्लिकेट. मग तो विषय घ्यायला पाहिजे.
आपण सगळ्यांची बाजू ऐकून घेऊ ना, काय ते एक मिनिट.
विषय एकच आहे,
बाजू सगळ्यांची ऐकून घेऊ.
विषय एकच आहे. विषय बार काटू नका, विषय एकच घ्या. विषय बार काटू नका, विषय बार काटू नका तुम्ही. मॅडम, विषय जो विषय आहे तो घ्या तुम्ही, विषय तो घ्या, बाकी विषय बार काटू नका. विषय एकच आहे, हे वाचून दाखवा फक्त, बाकी विषय संपला, बाकी विषय काही. खाली बसा, खाली बसा, हो खाली बसा.
ज्याचं काही मत असेल त्यांनी दुसऱ्या ग्रामसभेत मांडा.
हो, दुसऱ्या ग्रामसभेत मत मांडायचं, इथं काही जास्त बोलायचं नाही, एकच मुद्द्यावर ग्रामसभा आहे.
ऐका, ऐका, तसं तुम्हाला सांगतो, हे झालंय ना, ऐका, कॅन्सल आता हा विषय कुठला आहे?
ए उत्तम, ए उत्तम, ए उत्तम, शांत बस ना, शांत बस ना.
हॅलो, एक मिनिट, खाली बसून घ्या सगळ्यांनी. शांतता राखा, सगळ्यांनी खाली बसून घ्या.
उत्तम, 5 मिनिटं शांतता घे, तुला वेळ भेटल.
काय
तू आयुष्यात फेल का झाला? कारण
नाही नाही, मग आता स्टंट करता का?
गाव काय बोलते ते बोल तू, गाव काय बोलते तू ते बोल ना, शांत बस.
स्टंट करता का? माझ्या बरं का सर, मी उत्तम वायदंडे सामाजिक कार्यकर्ता, मी उपोषणाला बसलो 3 दिवस जुन्नर तहसील कार्यालयामध्ये.
उपोषणाचा विषय नाही इथं.
हो, तो विषय नका काढू इथं. विषय बंद करा. तर त्या ठिकाणी विषय बंद करा. 7 दिवस झाला व्यासपीठा मा अख्खं स्टेज मोडलं, एवढं गाव पब्लिक जमा झालं. मी माझ्या स्वतःच हे आलं, मला त्या दिवशी थोडं लाजीरवाणं वाटलं.
हा विषय एकच असतो, ते दे ना तू. तुला काय चाललंय मध्ये? 2 मिनिटं थांब ना तू. जास्त अतिशहानपणा करून काय उपयोग नाही बाबा. लोक बोलतात ना, समजतात ना जरा. कधीतरी कोणाला ऐकत घे ना.
आणि तुम्हाला जर त्या विषयावर जर मत मांडायचं असेल तर तुम्ही मांडू शकता. तुम्हाला त्याच्या विषयावर मत मांडायचं का?
शांत बस.
मांडा ना, तुम्हाला जर त्या विषयावर जर मत मांडायचं असेल तर मांडा, तुम्हाला
बसा, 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 बसा.
तुला विषय असो, तुला कलाकेंद्र बोलायचं असेल तू बोलू शकतो.
नियम काय?
तुला कलाकेंद्र बोलू शकतो.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
कला केंद्राचा बंद ठरवलं तर हात वर करा असता, आम्ही मान्य केला असता तुला कला केंद्र चालू पाहिजे, तेव्हा हात वरती का नाही केला? आता सगळं झालंय, प्रोसिडिंग झाली, सगळं ठराव मंजूर झालाय.
हा हा झाले झाले, बस. सांगितले सांगितले सांगितले.
ए, खाली बसा रे.
आजच्या ग्रामसभेमध्ये सर्वानुमते असं ठरवण्यात आलं, हे हात वर करून सगळ्यांनी सुचवलं की कला केंद्र बंद व्हायला पाहिजे. त्याप्रमाणे सूचक संदीप सदाशिव बेलकर आणि अनुमोदन हनुमंत महादू दाते यांचं झालेलं आहे. त्यानंतर रद्द करण्याबाबत आपण ठराव घेतोय. सर्व सर्वांनी
ऐका, ऐका, हे बघा. ऐका ना, ऐका ना, एक मिनिट थांबा. विषय काय माहिती का, जोपर्यंत त्या सह्या पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना प्रोसिडिंग लिहिता येत नाही. तोपर्यंत थांबलोय ना आपण सर्व. काही कोणाला नाही, आपण सर्व थांबलेलो आहे. जोपर्यंत सह्या होत नाही तोपर्यंत त्यांना प्रोसिडिंग लिहिता येत नाही, तोपर्यंत त्यांना वाचता येत नाही.
बरोबर आहे.